नमस्कार, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो आपलं. मित्रांनो, मी आज आलो आहे खोकरमाव आणि हिवरशिंगा या गावाच्या मध्ये असलेल्या एका ब्रिजच्या कामाचं. या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, या ठिकाणी एक म्हणजे पांदी रस्ता आहे आणि त्या ठिकाणी रेल्वे ब्रिजचं काम चालू आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, समोर आपण पाहू शकतो आहे जे नवीन जे ट्रॅक असतात त्या ट्रॅक या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. इथून पुढे मित्रांनो ट्रेन पण गेलेली. जर बघितलं तर मित्रांनो, समोर पाहतोय आपण हा रायमोकडून येणारा रेल्वे मार्ग आहे. आणि जर या ठिकाणी या साईडला जर बघितलं तर मित्रांनो, हा बीडकडे जाणारा, नवगण राजुरीकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे मित्रांनो. आणि समोरच पाहू शकतो या ठिकाणी जे रेल्वेचं जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, या ठिकाणी आपण समोर पाहू शकतोय. या ठिकाणी म्हणजे ब्रिजचं काम चालू आहे, म्हणजे पाहणी करण्यासाठी रेल्वेचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि समोरच पाहू शकतोय या ठिकाणी त्यांचा कॅम्प पण आहे मित्रांनो. या ठिकाणी जे आपलं म्हणजे हॉट मिक्स जे बनवलं जातं सिमेंटचं, या ठिकाणी त्याचं ख क्रेशर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी नवीन पटरी बसवण्यात आलेली. मित्रांनो, तुम्हाला खाली जाऊन मी दाखवतो हे कशा पद्धतीने या ठिकाणी पटरी टाकण्यात आलेली, आपण खाली जाऊन बघूया. मित्रांनो, पाहू शकतो आपण समोर मी आता सध्या रेल्वे लाईनवरती लोहमार्ग जे आहे रेल्वेचा त्या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, एक अशा पद्धतीने या ठिकाणी ट्रॅक टाकण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर पूर्ण ह्याचे लॉक, लायनर, क्लिप वगैरे सगळे बसवण्यात आलेले आहेत. हा नवीन ट्रॅक या ठिकाणी बसवण्यात येत आहे. तर पाहूया मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं हे एक लॉक आहे आणि इथं या ठिकाणी लॉक बसवण्यात आलेलं नाही आहे, क्लिप म्हणजे क्लिप बसवण्यात आलेली नाही आहे आणि समोर बसवण्यात आलेली अशी एक आड एक अशी क्लिप बसवण्यात आलेली. आणि मित्रांनो, पहिले जे ट्रॅक होते, जे तुकड्या तुकड्यामध्ये जे ट्रॅक होते ते या ठिकाणी असे बाजूला टाकण्यात आलेले आहेत. आता हे ट्रॅक मित्रांनो जमा करून ज्या ठिकाणी नवीन म्हणजे पुढं ट्रॅक बसवण्याचं काम आहे किंवा ही ट्रेन ज्या साईडला जाणार आहे त्या साईडला हे असे ट्रॅक बसवण्यात येत आहेत. मित्रांनो, हे तुकड्या तुकड्याचे जे ट्रॅक असतात ते ट्रॅक जोपर्यंत ही नवीन रॅकवाली ट्रेन येत नाही म्हणजे ती एकदा येऊन ही पटरी नवीन पटरी टाकली का लगेच त्या ह्या पटऱ्या ज्या आहेत छोट्या छोट्या तुकड्यावाल्या ह्या बाजूला काढल्या जातात आणि नवीन ह्या ट्रॅक या ठिकाणी बसवले जाते. मित्रांनो, मी सध्या आहे रायमोहा आणि हिवरशिंगामध्ये असलेल्या एक ब्रिजच्या कामापाशी. या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर या ठिकाणी ब्रिजचं काम चालू आहे. मित्रांनो, एक पांदी रस्ता आहे. पांदी रस्त्यामध्ये अशा पद्धतीने एवढे एवढे मोठाले रेल्वेचे ब्रिज बनवले जातात. मित्रांनो, भविष्यामध्ये त्याचं डांबरीकरण बी होऊ शकते. म्हणजे प ब म्हणजे फ्युचरच्या हिशोबाने त्यांनी हा प्लॅनिंग बनवलेला असावा मित्रांनो. आणि समोर जाऊन बघितलं तर मित्रांनो पुढं कॉर्नर आहे, त्याच्यामुळे आपल्याला लांबपर्यंत दिसत नाही आहे. आता समोर जे पाहताय आपण दिशा, ते बीडकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे आणि हा म्हणजे रायमोकडून विघनवाडी रेल्वे स्थानकाकडून येणारा रेल्वे मार्ग आहे. मित्रांनो, हे खोकरमाव ते हिवरशिंगा गावाच्या मधील हा एक ठिकाण आहे. मित्रांनो, लवकरच हे काम पण पूर्ण होणार आहे, कारण की ट्रेन तर ह्या परिसरामधून पुढे निघून गेलेली नवगण राजुरीकडे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.